नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे काय भाव राहतील, सध्या बाजारात कापसाचे काय भाव चालू आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. CCIकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे मित्रांनो. शासकीय कापूस खरेदी केंद्रावर खाजगी खरेदी केंद्राच्या मानाने अधिक चांगला दर मिळत असल्याने CCIकडे कापूस उत्पादकांचा कल मोठ्या प्रमाणात वाढला आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्रावर खाजगी खरेदी केंद्राच्या मानाने अधिक चांगला दर मिळत असल्याने CCIकडे कापूस उत्पादकांचा कल मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मात्र नोंदणी, अप्रुव्हल आणि इतर जाचक अटीमुळे शेतकऱ्यांना बाजार समिती कार्यालय तसेच जिनिंगवर वारंवार चकरा मारण्याची वेळ आली असून त्यामुळे त्रास वाढला आहे. यंदा खरीप हंगामात 30,000वर कापसाची लागवड झाली होती. लागवड उशिरा झाल्यानंतर पुन्हा सतत झालेल्या पावसामुळे कापसाचे प्रचंड नुकसान झाले. तरीसुद्धा शेतकऱ्यांनी महागडी खते, औषधी फवारणी करून कापूस जोपासला, परंतु अतिवृष्टीच्या तडाख्यामुळे कापसाचे नुकसान झाले. अवघ्या दोनच वेचणीत झाडावर कापूस संपला. सध्या रब्बी पेरणी सुरू झाल्याने शेतकरी कापूस विक्रीला प्राधान्य देत आहे. प्रशासनाने प्रारंभीच्या शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू केली, परंतु त्यामुळे घालण्यात आलेल्या जाचक अटीमुळे शेतकऱ्यांची गैरसोय वाढली आहे. मागील वर्षी हेक्टरी 30,000 क्विंटल कापसाची खरेदी झाली होती, CCIने केली होती. मात्र यंदा हेक्टरी केवळ 13 क्विंटल खरेदीची मर्यादा ठेवण्यात आली असून ती रद्द करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. त्याचबरोबर कपास किसान ॲपवर CCIला कापूस विक्रीसाठी नोंदणी अनिवार्य आहे. नोंदणीनंतर बाजार समिती कार्यालयाचे अप्रुव्हल, त्यानंतर स्पॉट बुकिंग अशा संपूर्ण जाचक प्रक्रियेमुळे शेतकरी हैराण झाले आहे. आकडे बोलतात. खाजगी खरेदी केंद्र 6, खरेदी केलेले कापूस 26.25 लाख क्विंटल, खरेदी सुरू झालेली तारीख 27 ऑक्टोबर, मिळणारा दर 6,500 ते 7,100 रुपयांपर्यंत मिळाला आहे. CCI खरेदी केंद्र 6, खरेदी केलेल्या कापूस 25,000 क्विंटल, खरेदी सुरू झालेली तारीख 10 नोव्हेंबर, मिळणारा दर 7,708 हजार रुपयापर्यंत मिळत आहे. एकूण कापूस खरेदी केलेली 51 क्विंटल. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, या ठिकाणी आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900, कमाल दर भेटले 7,150, सर्व दर भेटले 7,025. त्यानंतरची बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आलेली 140 क्विंटलची, किमान दर भेटले 6,500 रुपये, कमाल दर भेटले 7,095 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 6,800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 1534 क्विंटलची, किमान दर भेटले 7,050 रुपये, कमाल दर भेटले 8,035 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,543 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 594 क्विंटलची, किमान दर भेटले 7,721 रुपये, कमाल दर भेटले 8,010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,840 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना, जात आहे हॅबिड, आवक आलेली 883 क्विंटलची, किमान दर भेटले 7,713 रुपये, कमाल दर भेटले 8,060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,939 रुपये.
पुढची बाजार समिती हातगाव तामसा जात आहे हायब्रिड, आवक आलेली 219 क्विंटलची. किमान दर भेटले 7710 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1123 क्विंटलची. किमान दर भेटले 6550, कमाल दर भेटले 8110 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.